नमस्कार, गुड इव्हिनिंग मित्रमैत्रिणींनो, मी तुमचा सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. पहा, नुकतीच आपली टी ई टी एक्झाम पार पडली, बरोबर. आता टी ई टी म्हणजे काय, आपली शेवटची परीक्षा नसून आजपासून एक आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे, ते म्हणजे TET, teacher eligibility test, sorry म्हणतो ना शिक्षक अभियोग्यता चाचणी, की ज्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आखायची की जेणेकरून आपल्याला या पहिल्याच प्रयत्नात असेल किंवा काहींनी याच्या आधी दोन एक्झाम दिल्या असतील त्यामध्ये आपल्याला यश संपादन करायचं असेल. पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण स्ट्रॅटेजी लक्षात येईल व तुम्हाला खूप हेल्पफुल असा हा व्हिडिओ ठरेल. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर तुम्हाला लाईक जरूर करायचे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करायचे की जेणेकरून तुम्हाला यासारख्या महत्त्वपूर्ण अशा अपडेट या चॅनलवरती टेट असेल किंवा इतर क्षेत्राशी निगडीत अपडेट मिळतील, यासाठी तुम्हाला चॅनल महत्त्वपूर्ण ठरेल. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये आपण की जी टेट म्हणजेच काय, शिक्षक अभियोग्यता चाचणी, ती त्याचा आपण फॉर्मॅट, त्यानंतर त्याची पद्धती, तिचं स्वरूप, त्याच्यानंतर आयोजन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे आणि आपण कशा पद्धतीनं त्याची स्ट्रॅटेजी तयार करायची की ज्यामध्ये त्याचा पॅटर्न, अभ्यासक्रम आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याला फेस करायचंय, सामोरं जायचंय, या सर्वच्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजून एकदा सांगतो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्या परीक्षेचा अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, स्टार्ट करतोय मी. पहा, सर्वप्रथम जाणून घेऊयात की टेट साधारण आपल्याला कोणत्या विषया थ्रू आणि कोणत्या गोष्टी थ्रू द्यायची आहे. सर्वांना माहिती आहे आपल्याला की ही जी tet exam आहे ती आपल्याला दोनशे मार्काची असणार आहे. किती मार्काची? बऱ्याच जणांना अभ्यासक्रम माहीत असेल तरीही त्याचे काही बेसिक गोष्टी समजून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याद्वारे आपल्याला त्याचा सराव करायचा आहे, तयारी करायची आहे, बरोबर. की ज्यामध्ये तुम्हाला दोन महत्त्वपूर्ण घटक आहेत, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता. त्याचं आपण जर आपण त्याचा शेकडा प्रमाण जर बघितलं तर अभियोग्यता साठ टक्के त्याच्यावरती आधारित प्रश्न असतील आणि चाळीस टक्के बुद्धिमत्तेवरती, आणि त्याचं मार्कामध्ये कन्क्लुजन केलं तर एकूण एकशे वीस गुण दोनशे पैकी हे अभियोग्यता ह्याच्यावरती आहेत आणि साधारणतः ऐंशी प्रश्न किंवा ऐंशी गुण हे साधारणतः बुद्धिमत्ता, आणि टोटल आपल्याला दोनशे मार्काची ही परीक्षा होणार आहे.
पुढे आणखीन त्याच्या डिटेल मी सांगणार आहे. आता आपल्याला माहिती आहे अभियोग्यता या घटकामध्ये गणितीय क्षमता असतील, वेग, अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजीचे असतील, मराठी विषयाचा असतील, अवकाशीय क्षमता असेल, हे तुम्हाला तसेच बुद्धिमत्ता या घटकामध्ये तुम्हाला तर्क, अनुमान या त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटतील, बरोबर. त्यानंतर आपण विषयावाईज त्याचं वेटेज किती आहे या परीक्षेमध्ये, त्यातला आपण अभियोग्यतेमधले असणारे विषय आणि रिझनिंग बुद्धिमत्तेमध्ये असणारे विषय बघतोय आपण, की ज्यामध्ये इंग्लिश विषयाचं तुम्ही टीईटी दिली होती, टीईटी मध्ये आपल्याला तीस मार्काला होतं, बरोबर. टी तीस मार्काला त्याचं व्हॅल्युएशन होतं, वेटेज होतं, परंतु अभियोग्यता अभियोग्यताच्या दृष्टीने जर विचार केला गेला तर आपल्याला त्याच्यावर आधारित पंधरा प्रश्न नेमके मिळतील की जे पंधरा मार्कावरती आधारित आहेत. म्हणजे वेटेज त्या मानाने टीईटीला जसं वेटेज होतं तसं आता वेटेज नाहीये. आता वेटेज प्रत्येक विषयवाईज वेगवेगळं आहे. मराठी जी भाषा आपली आहे तिला पंधरा मार्काचे प्रश्न आणि वेटेज मार्क किती आहेत पंधरा. जनरल नॉलेज की ज्याच्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम आपला पाठ्यपुस्तकातला इतर विषयाचा की ज्याला एकूण वेटेज दिले तीस मार्काचं, बरोबर. त्यानंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, तुम्ही म्हणता हा आपण टीईटीला अभ्यासक्रम पाहिला होता, ते शिक्षणशास्त्र असेल मानसशास्त्र असेल तिथं सुद्धा तीस मार्काला वेटेज होता आणि इथं सुद्धा आपल्याला तीस मार्काला जी चाइल्ड डेव्हलपमेंट असेल आणि पेडॉलॉजी तुम्हाला तीस मार्काला विचारली जाते. त्यानंतर अंकगणित जी आपण ॲप्टिट्यूड, काहींनी बऱ्याच वेळा गणित हा विषय टफ जातो म्हणून आपण ऑप्शन घेतला होता, परंतु आपल्याला इथं कंपल्सेशन अंकगणिताचं तीस मार्काला आणि रिझनिंगचे पुढे मी त्याच्यामध्ये कोणकोणत्या घटक आहे ते सांगणार आहे की साधारणतः ऐंशी टोटल आपल्याला दोनशे मार्काची आणि दोनशे प्रश्नांची ही एक्झाम होणार आहे, तीही ऑनलाईन, बरोबर. तिचं स्वरूप पाहतोय आपण की ज्यामध्ये ॲप्टिट्यूडचा आपण घटक बघूयात की ज्या ॲप्टिट्यूडमध्ये अभियोग्यता ज्याला म्हटलं जातं त्यामध्ये गणितीय क्षमता असतील, त्यानंतर वेग आणि अचूकता असेल, त्यानंतर इंग्रजीच्या भाषिक क्षमता, अवकाशीय क्षमता मगाशी सांगितलं मी तुम्हाला, आणि इंटेलिजन्स बुद्धिमत्तेमध्ये आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमबद्ध श्रेणी, त्यानंतर तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी अशा पद्धतीने टॉपिक्स वाईज त्याचे मार्क दिलेले आहेत, बरोबर. त्यानंतर आपण प्रत्येक विषयावाईज विचार केला गेला तर इंग्रजी विषयातील घटक जर म्हटलं आपण ग्रामर तर आपल्याला माहितीच आहे, सिनोनिम अँटोनिम असतील, स्पेलिंग मिस्टेक असेल, पंक्च्युएशन, टेन्स असेल, वाईस असतील, त्यानंतर नरेशन असेल, आर्टिकल असेल आणि क्वेश्चन टॅग त्या त्या सब्जेक्ट वाईजचे असणार आहे, तेही पंधरा मार्कासाठी. त्यानंतर इंग हे झालं इंग्रजी. त्यानंतर वोकॅबलरी मधले वोकॅबलरीवरती बरेचसे बघतो आपण प्रश्न, आयडॉम्स असतील, फ्रेज असतील, मिनिंग्स असतील, त्यानंतर एक्सप्रेशन असतील आणि fill in the blank sentence आणि सिम्पल स्ट्रक्चरल सेंटेन्स अशा पद्धतीने.
एरर वगैरे शोध असतील, टाईप सेंटेन्स असतील. हे झालं इंग्लिशचा घटक आणि तेही किती पंधरा मार्कासाठी एवढं सगळे प्रश्नांचं विश्लेषण असेल. त्यानंतर मराठी भाषेसाठी जे असणारे प्रश्न आपल्याला माहिती आहे, मराठीचं व्याकरण तर असणारे शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तकं, त्यांची लेखक, त्यांची टोपण नावं, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी पंधरा मार्कासाठी. त्यानंतर सामान्य ज्ञान, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, तर ते म्हणजे इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतची सर्व पाठ्यपुस्तकं की ज्यामध्ये सर्व विषयाचा समावेश होतो, हे सोडून त्या गोष्टींचा अभ्यास इतर आपल्याला हे तीस मार्कासाठी आपल्याला या संपूर्ण गोष्टी, म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की आपण टीईटी साठी केला आता तुम्हाला अभियोग्यता वेगळ्या ह्याच्यामध्ये द्यायची नाही, त्याचाही काही घटक आपल्याला त्या अभियोग्यता चाचणीमध्ये द्यायचा आहे. पुढे तुम्हाला बालमानसशास्त्र हा देखील तुम्हाला तीस मार्काला असणारा, आपण ज्या काही उपपत्त्या पाहिल्या, प्रतिमानं पाहिली, अध्यापन अध्ययन प्रक्रिया, विद्यार्थ्यांची बालकांची गरज, गुणवैशिष्ट्य, शालेय आंतरक्रिया, बरोबर, म्हणजे अध्यापक कसा असावा, शिक्षक कसा असावा, त्याचं व्यक्तिमत्व, अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी ह्या देखील या अभियोग्यता चाचणीमध्ये आपल्याला द्यायच्या. त्यानंतर अंकगणितामधला जो घटक आहे त्यामध्ये संख्यामाला असेल, पदावली असेल, त्यानंतर गुणोत्तर प्रमाण, संबंधित उदाहरणे, नफा तोटा, या सर्व गोष्टी की जो आपण टीईटी साठी सुद्धा ज्याचा सराव करत होतो ते तर आहेच आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी हा तुमच्यासाठी एक थोडा वेगळ्या धाटणीचा की ज्याच्यामध्ये समसंबंध, वर्गीकरण, आकलन, क्रमबद्ध श्रेणी, तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा आणि लयबद्ध मांडणी हा एक महत्वपूर्ण विषय सुद्धा याच्यामध्ये रिझनिंग मध्ये तुम्हाला दिला गेलेला आहे, बरोबर. त्यानंतर त्याचं स्वरूप बघितलं आपण की को कशा पद्धतीने आतापर्यंत राज्याने आयोजन केलेलं आहे, त्याच्यामध्ये की उच्च माध्यमिक शाळामध्ये रात्रशाळा तसेच शासकीय अनुदानित अध्यापक पदविका, डीएड ज्यांचं पूर्ण आहे पदाकरता भरती सर्व इच्छुक उमेदवार डीएड बीएड असेल, त्यानंतर ज्यांनी पात्रता धारण केली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पहिली ते बारावी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी या अभियोग्यता, आणि तिथून पुढच्या ज्या उच्च माध्यमिक असेल किंवा थोडक्यात आपण प्राध्यापक त्यांना देखील त्याचं या अभियोग्यता चाचणी जी त्यांच्यासाठी सुद्धा महत्वपूर्ण असेल. त्यानंतर प्रश्नांचं स्वरूप देखील पाहिलं आपण, कशा पद्धतीने प्रश्न वगैरे होते, कुणाचं वेटेज किती, कोणत्या विषयाला किती वेटेज दिले हे सुद्धा पाहिलं, बरोबर. पुढं सिलेबस बघितला आपण की असा काही ठराविक सिलेबस म्हणजे असं प्रत्येक टॉपिकला किती मार्क दिलेला असं ठरवलं नाही, फक्त त्याचं कोणते विषय किती मार्काला आहे ते ओव्हरऑल दिले. त्यामुळे मागच्या वेळेस जे विद्यार्थ्यांचे अनुभव सांगतो की कोणत्या असं पॅटर्न फिक्स ठेवलेलं नाही, मार्क त्याचं वेटेज दिलेलं, पण तू त्याचं जे म्हणतो ना आपण की तो तेवढेच प्रश्न येणं अपेक्षित नाही. काही वेळेस अंक म्हणतो ना आपण अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न वाढवलेले आहेत दोन हजार बावीस साली, साधारणतः एकशे वीस म्हणण्यापेक्षा एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत सुद्धा संख्या गेलेली आहे. म्हणजे असं त्यांनी तो तो क्रायटेरिया तो साचेबंद ठेवलेला नाहीये, बरोबर. त्यानंतर आपल्याला आता सर्वात महत्वाचं म्हणजे आता तयारी कशी करायची, बरोबर. आता इथून मागच्या ज्या दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस साली ज्या दोन टी टेट झाल्या एक्झाम, याच्या अनुभवातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाहायच्या आहेत. एक तर ही एक्झाम होणार आहे ऑनलाईन, त्यासाठी तुमच्या मनाची तयारी अगोदर करून घेणं गरजेचं आहे. कारण आपण इथून मागच्या ज्या काही एक्झाम पाहिल्या किंवा तुम्ही ज्या अभ्या त्याला सामोरं गेलं त्या तुम्ही सर्व ऑफलाईन एक्झाम होत्या, प्रत्यक्ष त्याचा अनुभव त्या पद्धतीचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. परंतु ज्या काही तुम्हाला आता ज्या प्रथमच तुम्ही या ऑनलाईन एक्झामला सामोरं जायचंय त्याच्या अगोदर त्याचा फॉर्मॅट, त्याचा पॅटर्न, त्याची पद्धती, त्यासाठी काय प्रिपरेशन करावं लागतं याची तयारी अगोदर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर I B P S आणि टी सी एस हे दोन ज्या काही प्रायव्हेट परीक्षा घेणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, एजन्सी आहेत, त्यांचा फॉर्मॅट समजून घेणं गरजेचं आहे की आतापर्यंत I B P S T C S ने कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केलेले आहेत, ते प्रश्न विचारण्याची पद्धती कशी आहे, ऑनलाईन फॉर्मॅट कसा आहे, त्याच्या विचारण्याच्या पद्धती कशा आहेत, यासाठी तुम्हाला बँकिंग क्षेत्रातील झालेल्या एक्झाम असतील किंवा इथून मागं ज्या ज्या क्षेत्रामध्ये ऑनलाईन जे I B P S T C S ने घेतले आहेत तो फॉर्मॅट अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही त्याचे बारकावे जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची प्रिपरेशन म्हणा किंवा त्याची तयारी करता येणार नाही, बरोबर आहे. कारण ऑनलाईन एक्झाम हा बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी हा संभ्रम निर्माण करतो, त्याची हाताळण्याची पद्धती ही वेगळी असते, बरोबर, सराव करण्याची पद्धती वेगळी असते, त्याच्यामुळे तो फॉर्मॅट समजून घेणं गरजेचं आहे. पुढं हे झालं तयारी. आता ह्या तयारी आतापासूनच का म्हणतोय, कारण आपल्याला माहिती आहे की दोन जास्ती कमीत कमी दोन ते अडीच महिने तुमच्या समोर उपलब्ध असणार आहेत. मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंय तुम्हाला की तुम्हाला कालावधी किती मिळू शकतो का, तर एवढ्या कालावधी मिळणारे बरेच जण असं करतात की ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल, त्या एक्झामची ज्यावेळेस तुम्हाला सूचना येतील शासनाकडून, त्यावेळेस तिथून आपण त्या झोनमध्ये जाण्याचा प्रयत्न किंवा तयारीला लागतो. ती गोष्ट तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते, कारण तिथून पुढं तुम्हाला किती कालावधी मिळेल नोटिफिकेशन येल्यानंतर. कारण दोन हजार बावीसचा अनुभव सांगतो, वीस ते बावीस दिवस तुमच्यासाठी फक्त टेटच्या तयारीसाठी दिले होते आणि प्रथमतःच तुम्हाला I B P S pattern नुसार एक्झाम द्यायच्या होत्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही I B P S pattern काय आहे हाच माहिती नव्हता. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या दिवशी एक्झाम दिली त्या विद्यार्थ्यांना अक्षरशः त्या एक्झामचे बऱ्यापैकी प्रश्न तसे सो सोडून द्यावे लागले. का तर वेळेचा आपल्याला तिथं मॅनेजमेंट करता येत नाही. त्या कॉम्प्युटरवरती कधी आपण त्या स्क्रोल करण्याची म्हणा किंवा माऊस हाताळण्याची सवय नसते, त्याच्यामुळं उत्तर येत असून सुद्धा आपल्याला वेळ पुरला नाही. का तर तिथं आपल्याला तो पॅटर्नच माहिती नाही, त्यांची पद्धतीच माहिती नाही. त्याच्यामुळं अगोदर तुम्हाला आत्तापासूनच, कारण ज्या मी म्हटलं मागच्या याच्यामध्ये की टी ई टी आणि सी टी ई टी आता आपल्याला जरा बऱ्यापैकी खात्री झाली की आपण क्वालिफाईड होतोय, आपण पात्र होतोय किंवा बरेच विद्यार्थी ऑलरेडी क्वालिफाईड आहेत, ज्या मागे केलेल्या चुका आहेत त्या पुढे परत येऊ नयेत यासाठी आपण अगोदरच त्याची मनाची तयारी करायची आहे. कारण फॉर्मॅट वेगळा आहे. आपण ज्या पद्धतीने एम पी एस सीच्या एक्झाम एखाद्या दिल्या असेल किंवा इतर टी ई टी किंवा इतर परीक्षा दिल्या असतील त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करतो. अभ्यास कोण कमी करतं अशातला भाग नाही, परंतु ज्या मार्गाने करणं अपेक्षित असतं त्या मार्गाने आपण करत नाही. त्याच्यामुळं आपली काय म्हणतो की जी जो त्रासाला सामोरं जावं लागतं तर तो आपल्याला बऱ्याच अनुभवातून मिळतो, बरोबर आहे. त्यासाठी अगोदर तुम्ही, हा मी ते शेवटी सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, टाइम मॅनेजमेंट वगैरे. तर त्यासाठी आपल्याला अगोदर तो फॉर्मॅट समजणं, तशा पद्धतीने तयारी करणं आणि आत्तापासून त्या ऑनलाईन एक्झामची आपल्याला सवय लागून घेणं हे महत्वाचं आहे. हे झालं तयारी आत्तापासूनच का या गोष्टीचं सांगण्यामागचं तात्पर्य. पुढं परीक्षाभिमुख सराव कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्याला माहिती आहे की तुम्हाला सर्वप्रथम अभ्यासक्रम बघायचा आहे. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं का अभ्यासक्रम बघायचा आहे, कारण अगोदर आपल्याला ज्या एक्झाम दिल्या होत्या टी ई टीचा त्याचा काय स्पेसिफिक असं दिलं होतं वेटेज, परंतु आपल्याला बरेच प्रश्न असे बाहेरचे आले. अगोदर तो आत्ता पण ज्यावेळेस तुम्ही सराव एक करताल कशाचा I B P S pattern किंवा टी सी एसचा, त्यावेळेस तुम्हाला एक अभ्यासक्रम लक्षात येईल. तो अभ्यासक्रम मी अगोदरच अभ्यासक्रम का सांगितला की त्याद्वारे आपल्याला समजेल की आपल्याला एक्झॅक्ट करायचंय काय, आपण कशा पद्धतीने सराव करायचा आहे की जेणेकरून आपल्याला त्या फॉर्मॅटची तयारी चांगल्या पद्धतीने करता येईल. पुढं आपल्याला त्याची जी संदर्भ साहित्य असेल किंवा मार्गदर्शन. संदर्भ साहित्य म्हणजे काय, आतापर्यंत तुम्हाला ह्या I B P S T C S पुस्तकं किंवा त्याचे संदर्भ ऑनलाईनवर कुठं कुठे अवेलेबल आहेत, पुस्तकं अशी कुठं उपलब्ध आहेत की जे तुम्हाला त्या फॉर्मॅटची माहिती देतील, प्रश्न संच देतील की ज्याद्वारे तुम्हाला त्याचा सराव करता येतील. बघा, बऱ्याच वेळा होतं की ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर ह्या परीक्षेच्या म्हणजे प-, ज्यावेळेस ह्या टेटला सामोरं जाण्याच्या अगोदर ज्यांनी बँकिंग वगैरे परीक्षा दिल्या होत्या किंवा तो फॉर्मॅट माहिती आहे, ब-, खूप असे दहा ते वीस टक्के असे विद्यार्थी होते की जे विद्यार्थी या फॉर्मॅटमधून गेले होते. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थ्यांना तो फॉर्मॅटच माहिती नव्हता, कारण पहिली टी, टी, टेट ज्या विद्यार्थ्यांनी दिली होती टी सी एस माध्यमातून ती जी पद्धती आपण एवढी टफ नव्हती किंवा ती आपल्याला मॅनेज करता येत होती आणि बऱ्यापैकी आपली कव्हर होण्यासारखी होती. परंतु बऱ्याच विद्यार्थ्याचा प्रॉब्लेम हा आला की तो सराव नसणं, अभ्यासक्रम माहिती नसणं किंवा संदर्भ साहित्याचा स-, कोणतं असतात, कशा पद्धतीने क्वेश्चन पेपर सोडवायचे असतात हे माहिती नव्हतं. आणि मार्गदर्शन exact I B P S, आता बऱ्याच वेळा आपण बघतो मार्केटमध्ये की जे सरळ सेवेचे स-, करतात, ज्यांना I B P S pattern माहिती नाही असे वि-, मार्गदर्शनही करतात. पण काय होतं की exact I B P S pattern काय आहे, प्रश्न विचारण्याची पद्धती काय आहे, कुठले प्रश्न रिपीटेडली विचारत गेले, आतापर्यंत कोणत्या परीक्षा की ज्या I B P S ने आयोजित केलेल्या आहेत की त्याद्वारे तुम्ही तलाठी एक्झाम मागे बघितली असेल ती I B P S ने आयोजित केलेली, की तिथं आपल्याला लक्षात येत आहे प्रश्न खूप सोपे असतात, परंतु आपण त्यांचा फॉर्मॅट न समजून घेणं, त्या ऑनलाईन एक्झामचा सराव नसणं याच्यामुळे अडचणी. त्यामुळे अशा शिक्षकाच्या मार्गदर्शकात मार्गदर्शनातून तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट, वेळेचे नियोजन. नियोजन खूपच महत्वाचं. तुम्हाला आता अगोदरच सांगितलं की दु-, तुम्हाला राहिलेले दिवस किती असतील हे सांगू शकत नाही, त्यामुळे त्या वेळेचं नियोजन. आणि परीक्षेचं आपल्याला माहिती आहे की दोनशे मार्काचे पेपर, दोनशे मार्काचा पेपर फक्त आपल्याला वेळेचा तिथं किती दिला होता तर दीड तासाचा कालावधी दिला होता. आता त्या कालावधीमध्ये एवढे प्रश्न कव्हर कर-, करणं, टाइम मॅनेजमेंट करणं, कुठले प्रश्न सोडवणं ग-, आवश्यक आहे, कुठलं स-, स्किप करणं आणि सगळेच्या सगळे प्रश्न, कारण आपल्याला एक तर माहिती आहे की निगेटिव्ह माहि-, अं, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे त्याच्यामध्ये, की त्याचा फायदा आपल्यासाठी, किंवा बऱ्याच वेळा अशा एक्झाम ऑनलाईन ते निगेटिव्ह मार्किंगमध्ये असतात, त्यामुळं ते विद्यार्थी त्या बरेचसे स्किप करतात. परंतु सराव करणं गरजेचं आहे, कारण अशा पेपरला बऱ्याच वेळा आपल्याला टाइम मॅनेजमेंट, वेळेचे नियोजन सगळ्यात महत्त्वाचं. जो त्या वेळेचं नियोजन योग्य प्रकारे करला, सगळे प्रश्न सोडवण्यापर्यंत गेला, त्या विद्यार्थ्याला हमखास त्याचा फायदा झालेला आहे. बरोबर आहे. त्याच्यामुळं वेळेचे नियोजन तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. बरोबर. एकतर त्या फॉर्मॅटमध्ये जाणं, सराव करणं, जो विद्यार्थी जास्तीत जास्त ह्या परीक्षा स-, पेपर्स जुने झालेले सोडवेल, मार्गदर्शन योग्य घेईल आणि स्वतः त्याच्या म्हणजे जिथं तुम्हाला ऑनलाईन एक्झाम अशा देता येतील त्या त्याद्वारे तो जाईल, त्याला साहजिकच त्याचा हाताळण्याची पद्धती लक्षात येईल आणि त्या विद्यार्थ्याला शंभर टक्के I B P S चे आणि पॅटर्न खूप सोपा आहे. फक्त आपल्या मनामध्ये एक भीती तयार झालेली असते का, तर त्या वस्तूंचा आपण कधी वापर केलेला नसतो, त्यामुळे त्या गोष्टीची आधी तयारी करायची, मानसिक मानसिक आपली तयारी करायची की जेणेकरून आपल्याला त्या परीक्षा सोप्या जातील. फक्त मॅथ्स आणि रिझनिंग स्पेशल सेपरेट बॅच घेऊ शकतो का? तुम्ही काय असेल ते कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, त्याच्यावरती तुम्हाला डिटेल अगदी डिटेल दिले जाईल. आत्ता आपण त्या गोष्टी सर्व सांगणं अपेक्षित नाही. पुढं तुम्हाला विद्यार्थ्यांकडनं होणाऱ्या चुका वारंवार मी म्हटलं की ज्या एक्झाम झाल्यात की तिच्या दोन हजार बावीस सालचा सगळ्यांसाठी एक ज्यांनी ज्यांनी त्या दोन हजार बावीसची एक्झाम दिली असेल त्यांचे येणारे अनुभव आपण स्वतः पाहिले असेल किंवा ऐकले असतील. काय अनुभव आले त्याला, तर एक तर कालावधी कमी होता, कालावधी कारण टेट झाली, नोटिफिकेशन आलं, फॉर्म सबमिट झाला आणि फॉर्म सबमिट झाल्यापासूनचा परीक्षेचा कालावधी हा लिमिटेड होता वीस ते बावीस. कारण एकतर संभ्रम होता, शिक्षक परीक्षा परिषद घेणारे की I B P S T C S घेणारे, ह्याच्यामध्ये संभ्रम होता आणि ऐन टायमाला आपल्याला समजलं की I B P S घेणारे. एकतर आय बी बऱ्याच विद्यार्थ्यांना हा I B P S pattern काय असतो हाच माहितीचा प्रकार, कारण ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होता याच्यामध्ये बऱ्याच वेळा द्विधा मनस्थिती होती आणि I B P S pattern माहीत नसल्यामुळे बऱ्याच वेळा ब-, विद्यार्थ्यांनी त्याला गांभीर्याने घेतलं नाही आणि अगोदर जर सराव करत म्हणजे ज्या पद्धतीने सराव करत होते, अभ्यास चालूच होता, नाही असं नाही, दिवस रात्र विद्यार्थी अभ्यास करत होते, परंतु त्याचा फॉर्मॅट नाही माहित. आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात त्या पेपरला ज्यावेळेस सामोरे ज्या, ज्या विद्यार्थ्यांचा पहिला पेपर होता त्या विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. कोणकोणत्या अडचणी होता, एकतर कॉम्प्युटर हाताळायला येत नव्हता, स्क्रोल करता येत नव्हतं, प्रश्न उत्तर बरोबर द्यायचं, आता मला नेक्स्ट पेजवरती जायचंय, त्या स्क्रोल न करता येणं, तिथपर्यंत नेक्स्ट बटनापर्यंत जाणं, कारण माऊस आपल्याला यूज करायला येत नाही, कारण त्या वस्तूचा आपल्याला कधी सरावच नव्हता, त्याच्यामुळं तिथं बऱ्याचशा अडचणी आल्या. दुसरी गोष्ट की उत्तर येत असून आपल्याला ते उत्तर आपण तिथं वेळ वाया घालवला, की काही सोप्या सोप्या प्रश्नामध्ये वेळ वाया घालवला, त्याच्यामुळं आपण त्या वेगाची आपल्याला न क-, अचूकता आणि वेग ह्या गोष्टी न पाळल्यामुळं आपल्याला पुढे जाऊन काही जणांचे निम्म्यापेक्षा जास्त पेपर हा तसा त्याला प्रश्न अक्षरशः पाहिले सुद्धा नाहीत.
म्हणजे दोनशे प्रश्नापर्यंत तो साधारणतः दीडशे किंवा एकशे पंच्याहत्तर पर्यंत काही विद्यार्थी पोहोचले. बाकी राहिलेला की जो काही वेळेस असं होतं की जो सोपा भाग आहे की जो पाठीमाग कधी कधी मॅथ्स रिझनिंगचे पहिले प्रश्न आले ते सोडवण्यामध्ये वेळ खूप गेला आणि सोपे सोपे प्रश्न की जे तुम्हाला सहजासहजी उत्तर मराठीचे असतील, आपल्या भा त्यांना जी एस संदर्भातले असतील, जे सोपे प्रश्न पुढे होते ते प्रश्न माहीत त्याची उत्तरं देता येत असून सुद्धा आपल्याला दे-, पर्यंत पोहोचता आलं नाही, बरोबर. त्याच्यामुळं आता हे झालं पहिल्या विद्यार्थी. आता बऱ्याच वेळा असं झालं की म्हणतो ना पुढचा ठेच मागचा शाणा, की अशा विद्यार्थ्यांनी त्या चुका लक्षात आल्या, पुढचे सावध झाले, ज्यांचे शेवट शेवट पेपर होते, बरोबर, त्यांना त्या चुका लक्षात आल्या, मग त्यांनी पटकन हो का, जास्त मदत नाही झाली पण एक्झॅक्ट त्यांना त्या फॉर्मॅट लक्षात आला, त्यांनी मनाची तयारी तशी केली, बरोबर, त्याच्यामुळे त्यांना फायदा झाला ज्यांनी त्या गोष्टीचा सराव केला. म्हणजे त्याचा वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे, बघितलं मी तुम्हाला. त्याच्यानंतर तयारीत सातत्य नसणं, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या समोर डाटा एकतर, कारण I B P S pattern आणि टी सी एस पॅटर्नचे जास्त प्रमाणात डाटा अवेलेबल. जसं आपल्याकडे आता टी ई टीचा एक्झाम झाला, आपल्याकडे एक्झॅक्ट प्रश्न किती आले, कोणते आले, काय आले, हे सगळं आपण लगेच सोडू शकतो. आता ज्यावेळेस I B P S pattern म्हणजे परीक्षा होत होत्या त्यावेळेस प्रश्न कुठले आलेत, काय आले, जो जेवढं तो एक्सप्लेन करू शकत होता तेवढे ते आपल्यापर्यंत पोहोचत होते. त्याच्यामुळे एक्झॅक्ट डाटा आपल्यापर्यंत अवेलेबल नसतो. त्याच्यामुळे आपल्याला एकच करावं लागतं की आतापर्यंत टी I B P एसने जे काही एक्झाम कंडक्ट केल्या त्या एक्झाम कशा पद्धतीने झाल्या, त्याचे प्रश्न विचारले कसे होते, कशा कोणत्या एक्झामला कशा पद्धतीने प्रश्न, आणि आपल्याला ज्यावेळेस ते, ते आपण उदाहरणार्थ तलाठी एक्झाम देतो की ज्यावेळेस तलाठी एक्झाम आतापर्यंत प्रश्नपत्रिका बघितल्या त्यावेळेस लक्षात आलं की त्यांच्या बरेचसे प्रश्न रिपीटेड होत होते, त्याचा फायदा आपल्याला होतो का, तर तो फॉर्मॅट आपल्याला समजला की त्या त्यांची विचारण्याची पद्धती आपल्याला लक्षात येते. त्याच्यानंतर ऐनवेळी तयारी सुरू करणे. मी म्हटलं ना की काही विद्यार्थी असे निर्धास्त असतात की ज्यांना खूप मोठी संधी उपलब्ध आहे. आता म्हणतो ना की बरेच जण असे असतात की पूर्ण आता प्रत्यक्षात सामोरं जायचे तिथपासून तयारी लागतात. आता हा आपला म्हणतो ना आपण की असा काळ आहे की जो आपल्याला आता सध्या आपल्याला त्याचं गांभीर्य लक्षात नाही. ज्यावेळेस आपल्याला नोटिफिकेशन येतं त्यावेळेस आपण तिथून तयारीला सुरू करतो आणि तो आपल्यासाठी बराचसा वेळ अपुरा पडतो. कारण बरेच विद्यार्थी असे असतात की त्या ऍक्च्युली तिथपर्यंत बऱ्यापैकी तयारीनिशी गेलेले असतात, त्यांना खूप सारा फायदा होतो. म्हणजे ह्या काही ज्या चुका होतात वारंवार विद्यार्थ्यांकडनं होणाऱ्या चुका, त्या जर टाळता आल्या तर नक्कीच तुमचं स्वप्न जे आपण पाहतो की शिक्षक बनायचं, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा काय झाला की स्कोअर चांगले आले, स्कोअर चांगले आले त्याच्यामुळे. आणि इथं आपण टी टीईटीचा अनुभव घेतला की फक्त पात्रता महत्वाची नाही, इथं आता स्कोअर महत्वाचा आहे. कारण बघतो आपण ज्यांचा स्कोअर चांगला होता त्यांना पटकन सिलेक्शन, आणि ज्यांचे जे मध्यंतर राहिले खूप कमी नाहीत आणि जास्त, त्यांना परत पुढच्या, आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे धोरण असे असतात की परत पुढची परीक्षा कधी होईल काय होईल ह्या गोष्टी सांगता येत नाही. त्यामुळे एकदा गेलेली संधी परत आपल्याला मिळेल याची शाश्वती खूपच कमी असते. त्यामुळे मिळालेली संधीचं सोनं करा, वेळेचा सदुपयोग करा आणि आत्तापासूनच तयारीला लागा. शंभर टक्के तुम्ही जर आत्तापासूनच तयारीला लागाल तर तुमचं स्वप्न साकार होईल. का तर खूप अवघड काहीच नाहीये, फक्त आपल्याला तो अज्ञानातून आपल्याकडून बऱ्याच चुका होतात, त्यामुळे त्या गोष्टीची जाण असणं गरजेचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या सर्वच्या सर्व गोष्टी का सांगतोय, कारण त्या फॉर्मेट आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे, मीही त्या एक्झाम मधून गेलेलो आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ही मार्गदर्शन करणारी जी टीम आहे की जी जर तुम्हाला लाभली तर तुम्हाला खूप सारा मार्गदर्शन, खूप सारं सपोर्ट तुम्हाला याच्यातून मिळेल की ज्यामुळं तुम्हाला टेटमध्ये अत्यंत उत्तम स्कोअर करण्यासाठी मदत होईल. पहा सर्व डिटेल दिले आहेत, लवकरात लवकर तुम्हाला म्हटलं ना, जेवढा कालावधी तुम्ही लावता तेवढं तुम्हाला पुढे त्या गोष्टीचा फॉलोअप घेणं अवघड जाईल. त्यासाठी आत्ताच तयारीला लागा. ही जी बॅच तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असेल, अत्यंत फायदेशीर आहे. सर्व डिटेल दिलेला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच मिळेल तुम्हाला, फी संदर्भात दिलेल्या आहेत सर्व गोष्टी की जी मापक आहे तुम्हाला आत्ता जॉईन केल्यानंतर तो ती परीक्षा होईपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी ना त्याचे पी डी एफ असतील, त्याचे क्वेश्चन पेपर असतील, त्याचा ऑनलाईन सराव असेल, सर्व गोष्टी अत्यंत ऑथेंटिकली तुम्हाला त्याचा फायदा करून दिला जाईल. ही सर्व टीम तुमच्यासाठी अहोरात्र झटेल आणि तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी मदत करेल. ठीक आहे, सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत. तुम्हाला प्रत्यक्ष भेट द्यायची असेल तर पत्ता दिला असेल तिथंही तुम्ही या, गाईड करा, मार्गदर्शन घ्या की जेणेकरून तुम्हाला येत्या टेट एक्झामसाठी तुम्हाला खूप सारा फायदा होऊन जाईल. ठीक आहे, काही अडचण असेल तर विचारू शकता. सर काही क्वेश्चन कॅन्सल होतील का टी ई टीचे? टी ई टीचे मी ज्यावेळेस एक पाहिले क्वेश्चन, मी बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र एक्सप्लेन केलं, विज्ञानाचे काही प्रश्न एक्सप्लेन केले, पेपर दोनचं विज्ञान एक्सप्लेन केलं, त्याच्यामध्ये काही डाऊटेड क्वेश्चन होते की जे तुम्हाला ॲक्च्युली ते रद्द होऊ शकतील शकतील म्हणतोय. ज्यावेळेस आन्सर की येईल त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टीचा आपल्या लक्षात येईल. परंतु आहेत असे संभ्रम प्रश्न.
त्यामुळं असे विद्यार्थी आहेत की जे खूप असं म्हणजे त्यांना चेकिंग केल्यानंतर लक्षात आलं की आपण अशा मार्कावर आहेत की जर ते पात्रता मिळते की नाही मिळते याच्यात, त्यांनी सुद्धा निश्चिंत राहा, होईल, पॉझिटिव्हली थिंकिंग करा, पण तुमचा अभ्यास चालू राहू द्या की जे तुम्हाला फायदेशीर ठरेल. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती वारंवार या संदर्भातील आणि इतरही संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन केलं जाईल की जे तुम्हाला फायदेशीर ठरेल. आमचं टेलिग्राम चॅनल असेल की ज्याच्यावरती तुम्हाला रोजचे रोज सर्व डाटा दिला जाईल, माहिती दिली जाईल. पहा, चॅनलला नवीन असताना तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल की जो तुम्हाला पुढे जाऊन खूप मदतीला ठरणार असेल तर नक्की लाईक जरूर करा. ठीक आहे, धन्यवाद, खूप खूप आभारी.